अरे कुमार, तुला अजून चांगली पोरगी भेटते, हिचंच काय घेतलं? हा, जास्त आगाऊ आहे हे, जाऊ दे. आपण आता नेमच देऊ नाही इले, दुसरं पाहता येते.
नाही नाही, चांगली आहे ना पोरगीला काय झालं? चांगली आहे ना, दिसायला चांगली आहे, सगळं चांगलं आहे. हा, तोच तर म्हणस पहिले की नात्यातलीच आहे बा, मायबाप चांगले आहेत बा, चांगले चांगल्या घरची आहे बा. मग आता काय झालं तुम्हाला?
अरे बापा, मायबाप चांगले आहे, चांगलं आहे सगळ्या. तुला मायबापा संग लग्न नाही करावं लागत ना, पोरी संग करावं लागते ना. पोरगी कुणं पाहिली होती? मी तर पाहिली नव्हती. हा, एवढी कोणती दिसायला अप्सरा आहे? इतरावती असते तर एवढी ओव्हर पोरगी काय करते बाबू? हा, आतापासून तिच्या मायबापाचं ऐकत नाही ते, तर तुला काय ऐकणार आहे? जन्मभर तर डोक्यावर मिरे वाटीन ते काय करतं? हा, एवढी एवढी उद्धट काय कामाची रे? चालली मोठी पोरग पाहायला, एवढी काय काय अमेरिकेतली आहे का? हा, काही चालीरीती असतात, परंपरा असतात, त्यानुसारच चला. कोण तिचा बाप नाही का पोरग पाहायला तिले? चालली मोठी ते स्वतः येऊन राहिली. बरं, येऊन राहिली येऊन राहिली, उद्धटपणा प्रश्न विचारणं, ते असं ते तसं. हा, जाऊ दे, तिच्या घरची ती दीड शायनी, तिला तिच्या घरीच ठेव. कुठं नादी लागतं? आयुष्यभर डोक्याचे केस उपटेन ते तुम्हाला. एकदा बाबू लग्न झाल्यावर मग काही फायदा नसते. हा, आता आपण हे करून टाकू शकतो, मग झाल्यावर काही फायदा आहे का? भांडण टंटेन कलह, त्याच्यापेक्षा जाऊ दे ना.
नाही नाही, तू तर लयच लावतो काही. हे, भांडणं कायचे कायचे भांडणं? काय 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 मग, हे आहे का, मले आत्याने सांगितलं चांगली आहे, तिची माय तर लय गरीब आहे म्हणतात. मग पोरगी कोणती पाहिजे असणार आहे ते? आजकालच्या काळातल्या पोरी आता थोडंसं स्वातंत्र्य पाहिजेच ते. हा, ते हा, आजकालच्या पोरी आहेतच तशा. ये ना मग पाहायला आली तर आपलं कोणतं नाक नकटाय? पाहायला येऊ का गावात आली पाहायला तर का आपलं काय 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 लपेल आहे का काही? हा, चौकशी केली तर आपलं काय आहे, जे आहे ते आहे. पोरगी चांगली आहे, काही हे नाही करायला पुढे ते तेवढंसं चालतेच आहे. आजकाल कसं आहे, आजकाल पोरी काही दबेल राहत नाहीत बाई. हा, आता तू तुला लय गरीब काम आहे, मी तुला नाही म्हणतो इतकी गरीब राहू नको तू. हा, आजकालच्या पोरी अशाच आहेत. बापूला चांगलं बॅ घ्या म्हणलं नेम, काही घर नाही. आता आपल्याच घरची पायनी ठेवू म्हणलं, असं म्हटलं बापूले. पाहू आता काय म्हणतात तो.
हा कुमार ना खरंच अकातली गाय आणि काटे खाय असंच करून राहिला. जशी काही याले आता पोरगी भेटतच नाही, दुनियेतल्या पोरी सरल्या, एकच उरली हे रंभा. कायच बाई या पोराला भुरळ पडली, चांगली आहे चांगली आहे, कोणती फेरक्या डोळ्याची चांगली आहे? हा, याले भली पसंत पडली. अक्कल कवडीची नाही आमच्या कुमारले, खरं ना. सांगून राहिलं त्याला सगळं जण की बाबू जाऊ दे, काले काट्यावर पाय देतं, आताच ती एवढी आगाऊपणा करते, घरी आल्यावर अशीच शहाणपणा करत जाईन, मग बशीन हाताबोटा चोवून. थांब, मी यायले म्हणतो, याले जरा समजावून सांगा म्हणतो, दुसरा संबंध आहे म्हणत नाही पोरगी ते दाखवून द्या म्हणतो याले. म्हणजे याच्या डोक्यातली हे चालली जाईन, दुसरी एक ठिकाणी द्यायला लावतो त्याले पोरगी पाहायले. इले काय हिरे मोती लागले काय? अबा पिंके, तू आई कुठे गेली? काय माहित, तिकडेच तर होती. मला नाही माहित, मला वाटलं तिकडेच आहे का, वर गेली अशी नाही तर मग. नाही व, वदर तर मीच होती आता लो. ते झाडाला पाणी टाकलं ना माहित वाल्या, दोन दिवस झाले त्या टाकलंच नव्हतं. मग आता गेली मी वदर, सोकेल दिसले तर टाकलं मग म्या पाणी. वदर नाही तुझी माय, तिकडेच असेल कुठे खाली. म्या म्हणलं तीच आहे का स्वयंपाक खोलीत तुला काही करू लागू राहिली का? नाही, इकडे नाही माई आई, तिकडेच आहे. हा ना, जातो म्हणत त्यास. म्या म्हणलं माय थांबा ना म्हटलं आता.
हा तर जातो म्हणत आज बी संध्याकाळच्या का बा? मग काही स्वयंपाक पाणी करा लागत होतं साजरा, काही पाहुणचार घेऊन चालतो आईले. आता काय आता रोजचं जेवण चालूच आहे ना, तर पाहुणचार काय ते काय पहिल्यांदा आले का आपल्या घरी? काही नाही करावं लागत, राहू द्या म्हटलं तर नाही म्हणे आई, म्हणे काय म्हणे आता आम्ही काय नवीन आहो म्हणे. ते आता लोक थांबतही नव्हते, आता या संबंध त्यांना थांबले समजा हे 4-5 दिवस शिल्लक. हो ना, संबंधाच्या नसवाल्या आईले म्हटलं ना म्या की थांबा म्हटलं, हा डबलची एखादी पायनी होऊ द्या. कुमारच्या पसंत आहे ना पोरगी? हा कुमारच्या पोरगी पसंत असल्यावर मग आपण आडकाटा आणणं बरोबर आहे काय? हा लग्न कोणाला करावं लागते? त्या पोराला करावं लागते शेवटी. आपल्याला काय करणार आहे ना? ते साजरी आहे ना, काय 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 अशी काय काय हे आहे काय? हा चकनी बुकनी थोडी आहे, साजरी आहे. अन मायबापही साजरे आहेत का का अशी आहे नाकनकट्यावाल्याची? साजरे आहेत मायबाप, इज्जतदार आहेत. मग अजून काय पाहिजे माय? अन पैशाला त्याचं काय, पोरीच्या घरी आलं जातो भावाले हाय त्याच्या घरी पोटापुरतं. हा मग एक तर पोरगी त्याच्या पसंती आहे, उगाच तोय बाबा नाही नाही करू राहिले, लागे तूही तशीच करू राहिली आहे ना. आणि तो कोण नाही पसंत व? हा कोण पसंत नाही तुला? काय खोट आहे त्या पोरीत? या संबंधाची सगळ्यात जास्त घाई मा सासूलेच व्हायला आहे. आई पसंत कोणाच्याच नाही ते पोरगी, बाबाच्याही नाही, आपल्या बाबाच्याही नाही, निधीच्या बाबाच्याही नाही आहे, माल्या बाबाच्याही नाही आहे. मला तर उलचिक नाही पसंत, कोणती ढंगाची आहे आणि एवढी उद्धट आगाऊपणा जास्तीचा ओहोर आहे ते. अन काय हे आवा उद्धट काय वा साजरी आहे तिची माय, लय गरीब आहे ना, लयच गरीब आहे तिची माय. तुला मायला तर सांगलं मी हजार खेप की म्हणलं तुम्हाला इनीचं टेन्शनच नाही, लयच गरीब इन भेटते म्हटलं, काहीच नाही एवढी गरीब माय तिची पोरगी काय चकचकते. हा पोरगी बी गरीबच आहे ना माय बाई, मी पाहिली ना. हा आता तुम्ही मायलाच लावते माय, ते पोरग पाहिलेली ते पोरग पाहिलेली, मग आली तर आली. 21व्या शतकातली पोरगी आहे ती, आपल्यासारखी आहे काय? हा पाहुणे जाण खाली मान घाला, वदर पाहू नका, वर बावले धंदे. आ बापानं म्हटलं त्याच्या संगच लग्न करा. आजकालच्या पोरी ऐकतात काय? हं? स्वतःची पसंती सांगताना बापाला विचारावं लागते माय पसंती. पोरीच्या पसंतीच्या बगर संबंध नाही होत आजकाल, काळ बदलला. तुही माय निरा मागचंच काढते माय बाई, आमचं असं होतं ना आपल्या काळात कसं होतं का बाई, न आपल्या काळात कसं होतं का बाई, न आमच्या पोरीनं का असं केलं का बाई, असं नसतं चालत. काळ बदलला, काळानुसार बदलाच लागते माणसाले.
बरोबर आहे आत्या, आत्या पाय तो आलं मालच मत बरोबर येते, आपले विचार लय पटतात आत्या.
हो दोघंही दीड शायने, पोरगी आता दीड शायनीच पाहून राहिला, तिघायचा मेळच येते मग तुमचा. आत्याचे माय विचार लय पटतात. आत्या कपट्या मनाची, तू त्याच्याही पेक्षा बिनडोक्ष्याचा, तुला तर अक्कलच नाही, स्वतःच्या पायात बेडी घालून राहिला ते उद्धट पोरगी गळ्यात बांधून. <laughs> अरे बाबू शेवटी किती झालं तरी आपलं रक्त एकच, तिकडल्या अंगल मी तुझ्या आत्याच हो. हा तुला पोरगी पसंत आहे नाही?
आत्या, पसंत म्हटलं म्हणजे आता नाव ठेवासारखं काही नाही ना पोरीत. हेच सांगून राहिलो मी. चांगला आहे तिचे बाबाचा स्वभाव आहे. ते आईचा गीचा तो तुझ्याच पाहिला आपण, तिच्या आईचं आणि आपलं काही नाही झालं.
हो, तिची आई आली ना तिच्या पायाले, बाप्पा चालता तिचा पायाले, तिच्या माय नाही या लागत होतं तुले पायाले. हो, खानदान घेऊन या लागत होतं तिनं, पोरगी आली पोर आले पायाले. आणि तू नीता त्याला भेटतच नाही तुला दुसरी कोणती मोठी.
पाय आत्या, अशी आहे पिंकी.
अडाणी आहे ना रे ते. आता तू म्हणशील कसं तर खरंच तुही माई अडाणी आणि तुझ्या बाप तर त्याच्यापेक्षा माझ भाऊ आहे, मी काही नाही मग नाही म्हणत. आणि तुही बहीण बापा निरात मी आहे ना बाईनं मी हो म्हणून इले सांभाळून घेतलं. हा सांग आता आली ते पोरगी, आता पोरगी काळानी आहे का काळ कोणता आहे बा, आधुनिकतेचा काळ आहे ना, माय पोरी चंद्रावर गेल्या ना. हा आणि ही पोरगी पोराला पाहायला आली तर ह्या दोघी मायले की तळा लुडून राहिल्या माय बाई. असं कुठे असते का? सुशिक्षितपणा जरासा का अंगाला त्या अंगात, हा शिक्षणाचा फरक पडते. हा स्टँडर्ड आहे ते. आणि तुही माय म्हणते नाही उद्धट आहे ती. I my, standard आणि उद्धट पण ते फरक नसते का? ते कोणते शिव्या दिल्या का तिनं होती येऊन? हा का रे का रे बोलली कोणाले? पण तसे प्रश्न विचारले, हुशार आहे. मी पाहिलं ना माय कसे साजरे प्रश्न विचारले तुम्हाला. मी जर झोपेल राहिली, मी जर बिमार असली तर तुम्ही भांडे घासाल का? काय बाई, मी आता आयुष्यात नाही विचारलं तुला मामाले अजून. आणि काय बाई पोरीची हिंमत, हा हुशारच आहे की नाही मग ती? हा एवढी हिंमत बी पाहिजे ना. आणि बाय तुला कारभार सांभाळायला अशा वाघिणीचीच गरज आहे. एखादी बकरी आणून काय करतं मे मे करायला? हा अशी डरकाळीच फोडली पाहिजे तिनं साजरी. पोरगी तर बाबू काही म्हण, मुली लय पसंत आली. आपल्या दोघा आते भासूचे विचार लय जुडतात. पाय बापा, मी काही म्हणत नाही बरं, नाही तर सकाळी तुही माय मासंगच भांडीन म्हणून तुम्हीच मा पोराले चल्लावण्याचं पाणी द्यालं. ते नाही म्हणून राहिली या संबंधासाठी, तुही बहिणी नाही म्हणून राहिली. हो मला माहित आहे. अन माझं वयाला तुझ्या वयाला तर काही डोकसच नाही बरं मा पोराले. बायको म्हणे उठ बस म्हणले की बस, तो कुठे स्वतःचं मत सांगते. हा बाबू पोरगी डॅशिंगच पाहिजे मग काय तो. अरे बाबा आजच्या काळात ती पोरगी आहे ना, ती कोणती 16व्या शतकातली पोरगी आहे का ती? बोल्यावर चढे लोक पोरग पाहणार नाही, बापानं सांगितलं त्याच्याच गळ्यात हात घालीन. हा तसं कुठे राहिला का काळ राहिला का आता? पोरी किती पुढे झाल्या. सुशिक्षितपणा म्हणून काहीच नाही ना बापा, तो मायच्या अंगात नाही, तो बहीणच्या तर त्याच्यापेक्षा नाही. जरासं काही स्टँडर्ड नाहीत त्या. तो आला विचार स्टँडर्ड आहेत, आपल्या दोघांचे सारखेच विचार आहेत. मी तर म्हणतो साजरी पोरगी आहे. पाय तो पसंत असेल तर डबलचा नेम घे, नाही तर राहू दे बापा, मी काय म्हणत नाही बरं. विचार तू कर, शेवटी लग्न तुला करा लागते. हो आली पाय, मला कोणातरी आवाज दिला. <laughs> चल काय निजला होता का? काय करून राहिला तू? निज ना घंटाभर. आमच्या घरी तर दुपारी सबन जण दिसतात. <laughs> चल बाई मी बी अंग टाकतो बाई घंटाभर. हे जर सून भेटली ना मा भाव जाईल 7 लाटाचा भावच सांगते ते. फार चांगलं भले हबस्या करते. मुली म्हणते तुम्ही अशा तुम्ही तशा. आता अशी पोरगी भेटेन तुले आयुष्यभर बस म्हणा मग सया गया करत.
काय बाई, किती टाइम झाला बाई, घरात कचरा जसा तसाच टिंगते बाई. हे हवा सुटली, हे घरवा दरवाजा उघडाच ठेवला या पोट्ट्यानं. गेले म्हणलं होतं ना की पायजो बया अशी गेली बसायले फक्त मी दारात बायाजोड, अन हवा सुटली तेवढ्या त्या काट्यानं नाही खिडकी लावली ना दरवाजा लावला. बस बस धुळला अंदर आला बाई. काय इकडून किती कचरा आहे, फ्रीजाच्या खाली गेला आता हा सारा. हा घरातला बाई धंदा करू करू जीव कावला बाई मला. असं वाटते 2-4 महिन्यासाठी माझ्याजवळ चालली जा, धंदाच करू नाही. तर ती जाऊन काय आराम भेटे मा. भाऊजाई म्हणते बाई तुम्ही आल्या आता मग तुमच्या हातचं आंब्याचं लोणचं घालून द्या. बाई तुम्ही आल्या अमकच करू, बाई तुम्ही आल्या धमकच करू. ते बाई एक 5 मिनिटं सुखानं बसू देत नाही माय. तर ती जाऊन काही जीवाला आराम नाही, तिथे बसा लागतात तुकडे थापत आपल्याला. मी गेली तर बाई ते तर बिमारच पडते माय. 12 महिन्याची बिमारी एकदाचीच पडून घेते ते. मी गेल्यावर आराम करते साजरी. तर ती जाऊन तर आपल्याला कुटाणा करा तिचाही. जाऊ दे माय, त्याच्यापेक्षा घरच भलं. अति काय केलं केलं, रातची खिचडी रांधली तर चालते. मापुढे कोण बोलते तर ती माय तसं करता येत नाही. भाऊ म्हणते बाई तर हातची मसाल्याची भाजी कर ना व, लय दिवसाची केली नाही. आता भावाचं मन मोडलं जात नाही माय, वाटाच लागते मसाला. आणि माई भाऊ जातो लोय बाई दुगळ म्हणते बात बाई मिक्सरात नका वाटू, साजरं पाट्यावर वाटा. तुमचा भाऊ नेहमी म्हणते माई बहीण भाजी पाट्यावर वाटूनच करते, देते मला पुढे घालून वाटायला लावते मसाला. काही जात नाही बाई मी उन्हाळ्या रंगी नाही, घरीच राहतो बाई मला, माझ घर भला आहे बाई. अरे देवा चाल बाई, धंदा करतो आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाचं पाहतो आता काय आहे तर. संध्याकाळी लाईनी जाते बाई, लाईन गेली की सुचत नाही, करून टाकतो एकदाच जाय तिकडे. नाही तर पाहतो सकाळच्या पोया असतील तर देतो खिचडीचा हांडा मांडून जाय तिकडे बाई. खिचडी तर मला लयच पटते बाई, कोण शोधून काढली काय सांगा माय, त्याला तर लय आशीर्वाद लाभो माले. लय साजरा आहे बाई खिचडी, जाय तिकडे बाई, धरले आणि टाकले जा खाते ना. मन कर ना बा, अ मन कर ना. अरे होय तुही माय घरी नाही घरी? हा हाय ना माय घरीच आहे, कुठे जाणार आहे त्याची माय वनात. माय किसना दारात आहे काय? अ किसना सांग, एवढी बोलून राहिली मी तर म्हणत नाही आई मी होती जा म्हणून, त्याला वाटलं का घरात गेली की आई बोलते हा म्हणून चाललं गेलं. कोण होय? हा बा माय बाई मीच हो. का बा ये जाय की नाही झाडून राहिली माय बाई, दुपारची झाडतं काय? नाही व माय गंगूबाई, दुपार कायले 4:30 वाजले ना. अमाय हवा सुटली, मी तर ती बसेल होती याच्या घरी गेलती मी इमलीच्या घरी बसले घंटाभर, आणि हवा सुटली पोरान दरवाजा काही लावले नाहीत. हा आणि तो सारा गोधुळला घरात आला. पण सकाळचं तिकडलं झाडत आणलं, तिकडलं धुतलं, आता हे झाडून राहिले तर हे पुसून घेतो. असं आहे ना, एक धंदा कमी करावा जास्त होते. आणि तसंही म्हटलं आता संध्याकाळ झालीच म्हटलं तर झाडून गिडून काढा, भांडी आहेत काही पडेल ते घासत होती. पाहतो संध्याकाळी स्वयंपाकाचं. या ना माय या, बऱ्याच तुम्ही रस्ता हुलल्या गेल्या वाटते. पिंकीचे आई बाबा गेले का? नाही गेले नाही, जातो जातो म्हणून मग राहिले. मग आता सकाळी जातात वाटते बाई. बरं मी काय म्हणत होते हो तुले का बा, ते काय निरोप आला का काही पोरीवाल्याच्या अंगलला काही? माय पोरीवाला काय निरोप देईन माय बाई, आता आपण सांगा लागेल ना त्याले, पोरग सांगेन ना पसंत आहे नाहीये. या संबंधात का पोरगाला सांगा लागते का माय? पोरगच थोडी गेलं तर पोरगी पाहायले, पोरगी बी गेलती ना पोरग पाहायले. <laughs> ते बी सांगीन ना माय तिचा निरोप. हा काय बाई पाव दे ना बोलच बाई व. पण बाई आजकाल काळच तसं आहे बाई, सुशिक्षित पण आहेत ना बाई, स्टँडर्ड बाई, स्टँडर्ड लोक राहा लागते तर स्टँडर्ड व्हाच लागते बाई आपल्याला. ते पोरीचा काही फोन गिन आला का म्हटलं, काही विचारलं गिचारलं का डबल नेमा गिमाचं? तिचा बाप करीन का ते करीन मग?
बाप कायले, बाप तर मेंदळात दिसते मले, म्हणून तर पोरगी एवढी पुढे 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 करून राहिली, जसं काही बाप नाही दिले ते चालले लग्न करायले. उद्धट बोड्याची. माघरच्या भावानं किती बोललं बाई मले, उगाच दाखवला बाई हा संबंध. कान पिवले बाई गंगूबाई. आपल्याला वाटते माय गरीबाचं आहे लेकरू आहे, कोणाचंही भलं हो. आता पिंकीच्या आई बाबा वैखीचे आहे, तिचा भाऊ साजरं चांगला आहे, निर्व्यसनी आहे, पोरग चांगला आहे, आणि म्यातलं बाई गरीबाची पोरगी आहे. हा आता तिची माया म्या पायल, तिची माय किती गरीब आहे बरं, माणुसकीची आहे, गरीब आहे. म्या म्हणलं माय पोरगी अशीच अशी लहानपणी आली ती मा घरी, तापासून काय आली. हा एवढी आग बाई अशी माहित असतं तर म्या दाखवलंच नसतं बाई, गोटच नसती काढली. किसनाचे बाबा मला किती बोलले बाई, म्हणत राजोटा करतं, अशी हे धंदे करतं, समाजात माणसाले खाली मान घालायला लावतं. अन खरंच ना बाई माणसाचा अपमान नाही होत काय? ते पोरगी बाई पुढे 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 पुढेच करी माहिती ना. काय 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 इतकं असते काय? एवढी कोणती तू का अमेरिकेत गेली का कलेक्टरीन झाली? हा बाप बसेल हाय, लोक हाय, तू मंदा पायाले न हेच पोराले प्रश्न विचारू then, पोरग पायाला जाऊ then, पोरा बाई साडी नाही घातली ना बाई. तिले म्हणलं बाई माली घाल, माय अलमारी उघडून दिली माय, तिले म्हटलं यातली कोणती घाल, पण पाहुणे आहेत म्हटलं साडी घालून जाय म्हटलं बाई, नको डोक्षण पदर घेऊ माय, पण साडी तर घाल. बाई ती पोरगी साडी नाही घातली बाई. या माणसानं बाई मला जन्मभराच्या जितके शिव्या नसतील दिल्या तितक्या दिल्या, मला अख्खा खानदानाला शिव्या ऐका लागल्या माय. आता याच्या पुढे तर कान पिवला तर संबंधाचं नावही नाही काढत मी. उद्धट बोळ्याची.
नाही व, मॅड आहेस का तू? अशानं कधी होत असते का? अशानं कसं कोणाचा संबंध होतील का? हा, आणि तुला मध्यस्थानं म्हणलं असतं की मी नाही दाखवत तर मग तुला लग्न झालं असतं काय? अहो माय, कोणाचंही चांगलं हो. हा कोणाची लेक बाई हाय, साजरं झालं तिथं तर मग आपल्यालाच पुण्य. हा अन काय काय व, तुम्ही तर बाई भल्ल्याच बाई अडाणी बाई हा बाई. अहो माय ते स्टँडर्ड हाय ना, सुशिक्षित हाय ते. आजकाल पोरी का दबेल राहतात काय? हा काही नाही ना. मग पाहायला तिनं पोराला आली पाहायले तो आपलं काय एवढं मीटर जाऊ द्यायला लागते काय म्हणा? विचारले प्रश्न तर काय आज लोक काय पोरानंच विचारावं असा काय नियम होता का काही? काळ बदलला आता, आता पोरी विचारतात पोराले प्रश्न. मग मग त्यात एवढं काय खराब वाटू द्यायला लागते? हा नाही वा, आला त्याचा निरोप तर सांग म्हणलं बा, कोणाचंही साजरं हो, कोणाचं लग्न जुळ्या एवढं पुण्याचं काम नाही म्हणलं. संसार बसते ना कोणाचा, याच्यापेक्षा पुण्याचं काम आहे का कोणतं?
अ माय बाई गंगूबाई, तिचा संसार मी बसून मा संसार का मोडून टाकू काय? आता या वयात जाऊ का मा पोराला घेऊन बापाच्या घरी लढत पळत? हा माणूस म्हणते खबरदार म्हणे, आता डबल संबंधाच्या नाक खूप शिंत किती बोलला बाई माणूस मले. मी काय करू माहिती तिचा संसार बसून मा संसार का रस्त्यावर आणू काय? म्हणलं काय घ्या ना माय बाई.
सांग काय करा, मन कर ना, अशानं होत असते का कुठे? आता मी बोलतो किसनाच्या बाबा संग. कुठे गेले भाऊ? दिनकर भाऊ, आ दिनकर भाऊ.
घर येत नाही ते, बाहेर जायला ते घरी नाही येतो माय बाई. काही म्हणू नका हो माय बाई, राहू द्या माय बाई, उगाच म्हणतील मॅच काही म्हणलं. आता माघारी बाई त्या संबंधाचं नाव नका काढू बाई, मलेच फालतू तुमच्या देखता हो करते न मला मागून शिव्या खा लागतील. जाऊ दे ना माय गंगूबाई, तसे बी पिंकीच्या पसंत नाही, पिंकीच्या आई बाबाच्याही पसंत नाही आहे, राहू दे.
आवा पिंकीच्या आई बाबा लग्न करावं लागते का पिंकीला करावं लागते? पिंकीच्या भावाचे पसंत आहे, मला माहित आहे. मा भाषानं माझजवळ सांगलं म्हणे आत्या मला पोरगी पसंत आहे म्हणे. मग आता त्याच्या पसंत आहे तर बाकीच्या अक्षिदा फेकाव ना. हा आपण काय मागून बटन म्हणा काही नाही रा. अहो कोणाचं चांगलं होते तर हो द्या चांगलं.
अरे मला वाटलं कोण आहेत, वहिनी आहेत काय?
अहो मीच हाव मापा, कुठे वावरात गेलते वाटते, मी घरातच आवाज देऊन राहिली. म्या म्हणलं घरातच हा का, मग हे म्हणते घरी नाहीत.
नाही, मी बाहेर होतो. काय झालं बा वहिनी?
काही नाही <laughs> म्हटलं हे पा ते संबंधात आळकाटा आणू नका, कोणाचा संबंध मोळा एवढं पाप नसते म्हटलं कोणतं. हे पा दिनकर, मी तुम्हाला सांगतो, तुमची मोठी वहिनी आहो मी, हा तुम्हाला वाईट सांगणार आहो का? कोणाचं चांगलं होते तर हो द्या चांगलं. हा तुम्ही कोण नाही म्हणून राहिले? पोराच्या पोरगी पसंत आहे ना, पोरीचा काही निरोप आला का?
नाही वहिनी, एवढं काही काय नाही पडला ना. हा काय थोडी पडला पोरीचा, भेटते नसते दुसऱ्या पोरी. हा बोललो मी ते त्या पोराच्या आपल्या युवाई बॉस संग बोललो समजा, ते त्याच्याही काही पसंत नाही, मलाही पसंत नाही. खरं सांगतो, हे मला जर पहिले असं माहित असतं ना की एवढी आगाऊ आहे ते पोरगी, म्या मा घरी तरी पाहुणे दाखवले बा हे असं, हे मला कसं मले खराब वाटे त्या युवाच्या देखता. हे एवढा नसते चालत. हा वहिनी, एवढा आपण पुढे नाही गेलो ना अजून. हा एवढा आपण लय एक्सपर्ट नाही झालो ना काय की लागे बाप बसेल आणि त्याच्या पुढे पोरगीच पाहिजे, पोरगीच प्रश्न विचारते. एवढं पुढे जाऊन काही फायदा नाही ना आपल्याला. जसं संस्कृतीला धरून काही नीतिमत्ता, रीतिरिवाज काही ना काही पाहा लागतील ना. हा आतापासूनच ती पोरगी असं करते, सकाळी ते धरू धरू मध्यस्थालेच आपटतील. मी का बसू बापा त्याच्या धुण्यासारखा आपटत? ते आपल्या कानाला हात आहेत, मी सांगून दिलं.
सांग बाई, अशानं होत असते का माय कुठे? असे तर बाई किती संबंध जोडायला लागतात, किती हे होते मध्ये एकदा झाल्यावर काय आहे? ते का पोरगी का अशी काय एवढी आहे का वा, तिची माय किती साजरी आहे. सांग बाई, आता जाऊ दे बाई, आपण काय म्हणा बाई आता कोणाला बाई. माय बाई, मा भाषाच्या पोरगी पसंत आहे व.
सारे जण नाही म्हणून राहिले, या गंगूबाईला तळाला उडायची काही गरज आहे का? भासा का वनात पडला का का आगीत पडला? त्याला दुसरी पोरगी सापडत नाही का? दुनियाच्या पाठीवरच्या पोरी सरले, एकच उरली म्हणून हिच्याच गळ्यात हार घाला लागते. काही बाई नाही रा, जाऊ दे बाई तिकडे, मला काय करायला लागते.
चहा ठेवा.
आ हो ठेवतो. सांग बाई, राहिलं मा झाडणं. जाऊ दे बाई, आता मग झाडतो. या माणसाला देतो माझ्या चहा करून.